मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
भेंडवळ बुद्रुक येथील अवैध देशी दारू व गावठी हातभट्टीचे महापूर बंदीसाठी महिलांनी घेतली पोलीस स्टेशनवरती धाव. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम भेंडवळ बुद्रुक या गावातील महिलांनी एकत्र येऊन गावातील अवैध देशी दारू व गावठी हातभट्टीची दारू बंद करण्यासाठी पुढाकार घेऊन ग्रामपंचायत ठरावाद्वारे जळगाव जामोद पोलीस स्टेशनला शेकडो महिलांनी एकत्र येऊन दिनांक 9 मे रोजी तक्रार दिली. तक्रारकर्त्या महिलांनी भेंडवळ बुद्रुक या गावात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू विक्री होत असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आणून दिले व अवैधरित्या हातभट्टीच्या दारूमुळे गावातील दोन व्यक्तींचा मृत्यू झाला असल्याचे तक्रारीत नमूद केले असून 2 दिवसात भेंडवळ येथील दारू विक्रेते रामेश्वर जाधव, विनायक वाकोडे, मोहन जाधव, राजेंद्र वाकोडे, गोलू वाकोडे, प्रकाश जाधव यांच्यावर कठोर कारवाई करून हे करत असलेले अवैध दारूचा व्यवसाय कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही या महिलांनी पोलिसांना दिला आहे. तक्रार देतेवेळी सत्यभामा वाकोडे, मुक्ता तित्रे, सुनीता वाकोडे, मंदा साबे, ज्योती साबे, कविता वानखडे, रखमा वाकोडेसह भारतीय बौद्ध महासभेचे साहेबराव भगत, वंचित बहुजन आघाडीचे रमेश नाईक व शेकडो महिला पुरुष यावेळी उपस्थित होते. मराठी समाचार न्यूज 24 साठी आमीन शेख, सहसंपादक.
असं एक करा की लडकीचे असं पुसू नका. हे आम्ही आमचं अन्न आम्हाला खायला भेटून नाही राहिलं आमच्या घरात.
मावशी.
आज नाही झालं तरी उद्या आपल्याला येता येते ना.
हे बा, आज आज परिस्थिती आहे, उद्या आपण आहोत ना.
नाही,
हा, उद्या आपण येऊ शकतो ना, थोडा त्रास होईल.
डबल डबल साहेब पैसे पण आम्ही आल्या.
बर बर
भाड्याचे पैसे सापडत नाही, गाड्या सुरू नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.